श्रोते हो नमस्कार. स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं ह्या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, परंपरा, वारसा आणि प्रवास ह्या प्रवासाच्या मार्गावर 1916 पासून वार्ताविहार साप्ताहिकाच्या माध्यमातून चौघुले परिवाराची वाटचाल सुरू झाली आणि ह्या प्रवासात प्रामुख्याने सुरू झालेला मार्ग म्हणजे प्रिंटिंग प्रेसपासून सुरुवात झालेल्या श्रीयुत सचिन चौगुले यांचा प्रवास हा अनेक स्मृतिचिन्हांपर्यंत येऊन थांबला आहे. आजतागायत हजारो स्मृतिचिन्ह त्यांनी बनवलेली आहेत आणि ह्या प्रत्येक स्मृतिचिन्हाची आपली एक कहाणी आहे, आपला एक प्रवास आहे. चला तर जाणून घेऊया सचिन चौगुले यांच्याकडूनच त्यांच्या स्मृतिचिन्हांचा प्रवास. सर नमस्कार, स्वागत आहे आपलं स्टुडिओमध्ये.
नमस्कार.
सर, आपलं साप्ताहिकाच्या मासिकापासून सुरुवात झालेला हा प्रवास अनेक स्मृतिचिन्हांपर्यंत येऊन ठाकला आहे. नुकताच एका आर्ट गॅलरीमध्ये आपण याचं प्रदर्शन देखील भरवलं. मुळात स्मृतिचिन्ह, मोमेंटो आणि सन्मानपत्र ह्याचं एक प्रदर्शन लोकांसमोर उभं करावं ही कल्पना आपल्याला केव्हा सुचली आणि का असं वाटलं की लोकांसमोर हे आलं पाहिजे?
सर्वात पहिल्यांदी म्हणजे स्मृतिचिन्ह याचा विचार करता स्मृतिचिन्ह, सन्मानचिन्ह याच्यामध्ये फरक आहे वेगवेगळा. त्यामुळे कोणत्या कार्यक्रमाला सन्मानचिन्ह पाहिजे, स्मृतिचिन्ह पाहिजे हे संस्थेला कळत नाही. बस आमचा एक कार्यक्रम व्हायला हवा या पद्धतीने ते मोमेंटो म्हणून बनवायला घेतात. परंतु याच्यामध्ये स्मृतिचिन्ह जे असतं ते एखाद्या संस्थेचं म्हणजे व आमचे आजोबा, आजी किंवा कोणाच्या संस्थेमार्फत एखादा कार्यक्रम होतो त्याला स्मृतिचिन्ह दिलं जातं आणि एखाद्या व्यक्तीचा तुम्हाला सन्मान करायचा असतो त्यावेळेला सन्मानचिन्ह दिलं जातं. आता ह्याची स्वरूपं खूप वेगवेगळी आहे.
हं.
स्मृतिचिन्ह देताना ज्या संस्थेचं असेल त्या संस्थेचं त्याच्यावरती ठळक वैशिष्ट्ये असली पाहिजेत, कार्यक्रमाची वैशिष्ट्ये असली पाहिजेत.
हं.
उदाहरणार्थ चित्रकला स्पर्धा असेल, मग आता चित्रकला स्पर्धा असताना सुद्धा त्याच्यामध्ये कुठल्या चित्रकलेसाठी केलेले, बालचित्रकला स्पर्धा आहेत, खुल्या आहेत किंवा पर्टिक्युलर ॲबस्ट्रॅक्टमध्ये आहेत, याचासुद्धा आम्ही तेवढाच बारकाईने विचार करतो.
बर.
नृत्याचे बनवताना सुद्धा कुठल्या नृत्य प्रकाराचे आहेत, उदाहरणार्थ कथ्थक वेगळं आहे, त्याच्यानंतर शास्त्रीय आणखीन त्याच्यात वेगळं आहे.
हं, हं.
मग त्याच्यामध्ये सुद्धा आम्हाला त्या फिगरचा वापर करताना तो विचार करावा लागतो की हे कुठले बनवायचे आहेत.
हं, हं.
मग पर्टिक्युलर ती फिगर वापरून आम्ही त्याच्यावरती त्या संस्थेचं मग कुठे नटराजाचे वापर करायचा आहे किंवा नटराजाचे फिगरचा वापर करायचा आहे, इतका बारकाईने बारीक बारीक विचार करावा लागतो. त्याच्यानंतर स्मृतिचिन्ह बनायला सुरुवात होते.
म्हणजे प्रत्येक स्मृतिचिन्ह बनण्याआधी त्याची एक कहाणी असते.
हो, प्रत्येक याला काही ना काही एक उद्देश असतो.
हां.
आणि मी स्वतः जे स्मृतिचिन्ह जे बनवतो ना ते प्रत्येक वेळेला त्या कोणत्या कामासाठी करायचे आहेत याचा आधी मी अभ्यास करतो, त्यांचं सगळं जाणून घेतो आणि ते झाल्यानंतरच स्मृतिचिन्ह बनवायला सुरुवात करतो.
सर, आपला ह्या व्यवसायात प्रवेश मोठा रंजक होता. ह्या व्यवसायाची सुरुवात आपण आधी कागद, नंतर कापड, काच आणि प्लॅस्टिक असा वापर करत आपण सुरुवातीला एक व्हिजिटिंग कार्ड किंवा भेट कार्ड बनवायला सुरुवात केली आणि नंतर आपण मोमेंटो किंवा या स्मृतिचिन्हांकडे वळलात. हा प्रवास नेमका कधी, कसा सुरू झाला?
याच्यामध्ये खरी गंमत अशी आहे की मी 86 साली 12वीची परीक्षा फेल झालो होतो. काहीतरी करायला पाहिजे म्हणून मी स्क्रीन प्रिंटिंग करायला सुरुवात केली. त्यावेळेला स्क्रीन प्रिंटिंगला खूप मोठा वाव होता. मग प्रत्येक प्रकारात अगदी बनियन छापायला मिळायचे, काय काय करायला मिळायचं आम्हाला. मला त्याचं जास्त कौतुक होतं स्वतःलाच.
हं, हं, हं.
मी स्वतःच्याच शर्टावरती माझाच लोगो छापून गावभर फिरत होतो.
बर.
ती एक जाहिरातीचा प्रकार होता. मग ते झाल्यानंतर मग पुढे व्हिजिटिंग कार्ड, लग्नपत्रिका वगैरे करता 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 ज्यावेळेला प्लॅस्टिकचे व्हिजिटिंग कार्ड लोकांना आकृष्ट करायला लागले तेव्हा मला शीटचे तुकडे आणून त्याच्यावरती प्रॅक्टिकल केलं आणि मग ते तुकडे वेगवेगळ्या पद्धतीने हातानेच कापायला सुरुवात केली.
हं. हं, हं. बर. हं, हं, हं.
मग कळायला लागलं की झिक्सॉ मशीनचा वापर करून ते तुकडे कापले जातात. मग फोमशीटला आकार द्यायला सुरुवात केली. मग कुठेही आपण एखाद्या बाहेर फिरायला गेलो की ट्रेनमधनं गेलो, कुठेही गेलो की काहीतरी एक वेगळा आकार कुठेतरी दिसतो आपल्याला. इवन एक मोमेंटो असा बनवलेला आहे की मी पावसाळ्यात ढगाकडे बघताना ढगाचा शेप मी त्याला दिलेला आहे मोमेंटोला.
बर. हं, हं.
एकदम वेगळाच झाला, युनिक झाला तो, लोकांना खूप आवडला. का रे तुला हे कसं सुचलं? नाही सुचलं बुवा, करून टाकलं, इतकं केलं आहे.
हं, हं.
आता एका मोमेंटोमध्ये तो तर मी हलता केलेला आहे पूर्ण. तो मोमेंटो डान्सिंगचा आहे, गरबा वगैरे जे करतो त्या गरबाचा सुद्धा एक मोमेंटो केला आहे की तो पंख्याखाली तुम्ही जर ठेवलात टेबलवरती तर तो सतत हलत राहतो.
हं, हं. वा.
त्याच्यानंतर एक कथकचा होता, तर तो कंटिन्युअसली पंख्याखाली ठेवल्यानंतर तो असा असा आंदोलनासारखा हलत राहतो. जसं घड्याळाचा लोलक हलतो तसा तो हलत राहतो.
हं, हं, हं.
पण ते बघताना असं वाटतं की हे नृत्य चालू आहे व असं इतकं त्याच्यामध्ये म्हणजे जीव ओतून प्रत्येक याच्यामध्ये मी जीव ओतून काम करतो तेव्हा खरी मजा येते.
जीव ओतलाय. हं, हं.
ज्यावेळेला मोमेंटो समोरचा हातात घेतो, मला मिळाला वा, आणि तो त्याच्याकडे ज्यावेळेला नजरेने बघतो ना, तुमच्या पाठीवरती कौतुकाची थाप असते.
खरंय.
अजून एक याचं उदाहरण असं आहे की 2010 साली आपल्या इथे जळगावला अखिल भारतीय बुद्धिबळ स्पर्धा झाल्या होत्या आणि मोठमोठे दिग्गज खेळाडू तिथे आत्ता आलेले होते त्यावेळेला.
हं, हं, हं.
ते ज्याला राजाचं म्हणजे फर्स्ट प्राईज मिळालं होतं त्याची प्रतिक्रिया अशी होती की मोमेंटो हातात घेऊन तो ज्यावेळेला कोपऱ्यात गेला आणि त्याने खरडून बघितलं, त्याला वाटलं हा POPचा आहे.
हं. हं. बर.
तर तो ॲक्च्युली POPचा नव्हता, लाकडाचा केला होता, पण त्याला टच मी POPचा दिलेला होता, कारण तो व्हाईट वाटायला पाहिजे, ब्लॅक वाटायला पाहिजे, म्हणून तो टच मी तसा दिलेला होता.
हं, हं.
लोकांची अशी प्रतिक्रिया पाहिल्यानंतर मला इतकं कौतुक वाटतं त्या गोष्टीचं. मी त्याला जाऊन सांगितलं, कितीही खरड, काहीच होणार नाही, ते लाकडी आहे.
हं, हं. बर.
तुम्हाला कसं माहिती? म्हटलं मीच बनवलं आहे माझ्या हाताने.
<laughs>
ही एक मजा असते त्याच्यामध्ये.
अगदी खरंय.
सर, स्मृतिचिन्ह बनवणं, मोमेंटो बनवणं हे तितकंसं सोपं काम नाही, बारीक काम आहे.
नक्कीच.
कलाक्षेत्राशी निगडीत काम आहे. मग ते चित्रकलेशी असेल, आर्टशी असेल, या क्षेत्रात उतरण्यापूर्वी आपण ह्या प्रकारचं एखादं शिक्षण किंवा एखादी कला अगदी ह्या उद्देशाने कोणती अवगत केली आहे?
नाही, मी BCom झालेलो आहे सर्वात पहिली गोष्ट. आणि पण लहानपणापासून कार्यानुभव हा जो पिरियड असायचा शाळेत तो माझा सर्वात आवडीचा विषय होता आणि आवडता तास होता. त्यावेळेला फ्लॉवर पॉट बनवायचा काय, मग एकदा आम्हाला मॅडमनी सांगितलं की शाळेचं एक एक्झिबिशन होतं, काय काय म्हणायचं नुसतीच चित्र काढतायत, काहीतरी इग्लू बनवा. त्याच्यानंतर भूगोलाच्या पुस्तकात आम्हाला सांगितलं होतं की ते अरेबियन लोक टेंटमध्ये राहतात, तसा टेंट बनवा. म्हणजे हे झाल्यानंतर मला एकदम असं जाणवलं की अरे आपणच हे सगळं करू शकतो. आणि अख्खं भूगोलाच्या पुस्तकात जेवढे प्रकार होते राहण्याचे ते सगळे प्रकार मी एकट्याने बनवले आणि एक्झिबिशनमध्ये ठेवले. ते माझं पहिलं एक्झिबिशन आपण म्हणू शकतो फार फार तर.
वा.
तो एक आनंद होता. माझा सगळा ओढा हा कायमस्वरूपी आर्टमध्येच होता, कलाक्षेत्रातच होता.
कलाक्षेत्राकडे होता.
म्हणजे मी नाटकातही कामं करत होतो, पेंटिंगही करत होतो. या पेंटिंगमधनंच मग हळूहळू स्क्रीन प्रिंटिंग करायला लागलो. मग त्याच्यामधून मग पुढे स्मृतिचिन्ह करताना अरे हे असं नाही, मग आता असं करून बघू, असं नाही असं करून बघू, असं मी करायला सुरुवात केली होती. आणि त्याच्यामुळे मला त्याच्यामध्ये जास्त इंटरेस्ट गेला. आताही सुद्धा मी कुठेही गेलो तर आता मगाशीच तुम्ही बघितलं असेल, मला मी प्रवेश करताना आधी सगळे बोर्ड चेक केले.
हो.
ते का केले की काही बोर्ड आकाशवाणीमध्ये माझ्या हातचे लावलेले आहेत.
<laughs>
पुढे व्यवसाय सुरू झाल्यानंतर मलाच आकाशवाणीने कामही दिलेलं.
खूप सुंदर आठवण आपण या निमित्ताने आकाशवाणीशी निगडीत असलेली अशी सांगितलेली आहे. सर, व्यवसायात प्रवेश करणं आणि त्या व्यवसायात टिकून राहणं या स्पर्धेच्या जगामध्ये ही खरं तर खूप मोठी जिकरीची गोष्ट आहे. आपण जेव्हा या व्यवसायात उतरले आहात, साधारण किती स्मृतिचिन्ह आपल्या हातून झालेली असतील?
अंदाजे सांगू शकतो आतापर्यंत एका मोमेंटोपासून ते सर्वात मोठी ऑर्डर होती माझी 2500 मोमेंटोची, तिथपर्यंत सगळे काउंट केले तर 5 ते 6 लाखापर्यंत मोमेंटो केलेत. याच्यामध्ये 10,000 तर घड्याळाचेच मोमेंटो आहेत आणि त्या 10,000मध्ये 250 मोमेंटो जळगाव आकाशवाणी केंद्राची आहे.
बर. सर, ही संख्या खूप मोठी आहे, हा आकडा बराच मोठा आहे. व्यवसायामध्ये टिकून राहण्यासाठी प्रामुख्याने आपण काही गोष्टी पाळल्या असतील. स्पर्धेच्या जगामध्ये टिकून राहायचं आणि स्पर्धकांसोबत आपला व्यवसाय खंबीरपणे आज आपण जळगाव शहरामध्ये विस्तारित केलेला आहे. कोणत्या गोष्टीचं पालन आपण विशेषतः या व्यवसायात असताना करत आहात?
सर्वात पहिलं सांगायचं झालं तर सचोटी. एकदा एखाद्या संस्थेबरोबर ठरले की तुम्हाला हा मोमेंटो आम्ही 100 रुपयामध्ये देऊ आणि मला त्याचा खर्च हाच मुळात 100 रुपये येत असेल, पण आपण त्यांना कबूल केलं आहे, कमिटमेंट केलेली आहे, तेवढ्या ह्याच्यात मी ते करणार म्हणजे करणार. मग मला हुक बाय क्रूक किती खर्च आला तरी चालेल. मी जे काय डिझाईन्स तयार करतो हे इतके सिलेक्टिव्ह असतात. मी प्रदर्शनात लावलेला एकही मेमेंटो हा रिपीट झालेला नव्हता. फक्त एकच मोमेंटो रिपीट झाला होता, तो एका संस्थेचा होता. दुसऱ्या संस्थेला तेच डिझाईन आवडलं म्हणून ते रिपीट झालं, नाही तर एकही मोमेंटो माझा रिपीट होत नाही. प्रत्येकाला नवीन डिझाईन देण्याचा प्रयत्न असतो.
सर, हे स्मृतिचिन्ह बनवताना आपल्याला कच्चा माल खूप ठिकाणाहून मागवावा लागत असेल. ही जी प्रोसेस आहे स्मृतिचिन्ह बनवण्याची ती आम्हाला सांगा ना. तो रोचक प्रवास देखील ऐकायला आम्हाला आवडेल.
आता गंमत म्हणून सांगतोय की 2006 साली नाशिक परिक्षेत्रीय पोलीस स्पर्धा जळगावात झाल्या होत्या. त्यावेळेला प्रवीण साळुंके इथे अधीक्षक होते. सचिन म्हणे आपल्याला वेगळं काहीतरी करायचं आहे. आधी डिझाईन्स तयार झाल्या, जवळजवळ 15 दिवस फक्त डिझाईनमध्ये खेळत होतो. हां, हे फायनल कर आता, आता हेच आपल्याला मेडलमध्ये पण आलं पाहिजे, मोमेंटोमध्ये पण आलं पाहिजे आणि ह्याचं जे मासिक निघणार त्या मासिकाच्या कव्हरवरती पण पाहिजे. मग कव्हरसाठी कलर प्रिंट त्यांना दिली, मोमेंटोसाठी पितळी पत्र्यावर पाहिजे आणि परत फोम शीटवरती पण पाहिजे. पितळी जे आपल्याला करायचे ते सगळ्या प्लेयर्सना देण्याकरता आणि फोमशीटवरती जे पाहिजे ते यांचे जे प्रशिक्षक येतात किंवा वैद्यकीय अधिकारी येतात यांना देण्यासाठी. आता हे सगळं बायफर्केशन करताना मला पितळी पत्रे आणि मेडलसाठी करावे लागणारे बिल्ले हे मला मुंबईलाच मिळणार होते, जळगावला नाही. हे सगळे मी मुंबईहून आणले. त्यात मला धावपळीमध्ये मुंबईच्याच पोलिसांनी पकडलं, कारण ही बॉम्बसदृश्य वस्तू दिसते.
बर.
माझी गाडी सुटत होती तर मी त्यांना पत्रा उघडून दाखवला, त्यांनी चेक केला आणि मग गाडी थांबवून मला गाडीत बसवून दिलं पोलिसांनी. हीही मदत त्यांनी केली. इतकंही धावपळ केलेली आहे. आता एका कार्यक्रमासाठी त्यांना डायमंड पाहिजे होते, काचेचे डायमंड. तर एकच जो हवा होता तो तर मी जळगावातनं घेतला, पण जे मला नंतर 40 पाहिजे होते ते 40 डायमंड आणायला मुंबईला गेलो.
तर आपण बोलता बोलता आत्ता म्हणालात की लाकडाचं मटेरियल तर आपण स्मृतिचिन्हामध्ये वापरतात आणि मग आपण उल्लेख केला एका पितळी मटेरियलचा.
हो,
यासोबतच आपण अजून कोणते कोणते मटेरियल प्रिफर करतात?
पहिल्यापासून मी आधी फोमशीटच वापरत आलो आहे. मग जसं डिजिटलायझेशन होत गेलं तसं मग त्याच्यामध्ये डिजिटल प्रिंटचा वापर करायला सुरुवात केली. मग त्याच्यानंतर पितळी पत्र्यावरती इचिंग करायला शिकलो. त्याच्यानंतर MDF sheet असतं, जनरली फर्निचरला वापरलं जातं, ते एक शीट वापरतो. देवदार लाकूड वापरतो. लाली नावाचं एक लाल रंगाचं असं गुलाबी लाल रंगाचं एक लाकूड येतं, चॉकलेटी गुलाबी लाल रंगाचं, तेही वापरलं आहे. त्याच्यावरती सुद्धा एनग्रेविंग केले, त्याच्यावरही स्क्रीन प्रिंटिंग केलेले आहे, त्यालाही शेप दिलेले आहे. एनी मटेरियल तुम्हाला आता मोमेंटोमध्ये, म्हणजे एक छोटंसं तुम्हाला आणखीन एक उदाहरण सांगतो गमतीचं. पूर्वी जळगाव जनता बँकेकडने ललित कला केंद्र सुरू केल्यानंतर नाटकाचे काही मंडळी याला गेले होते आसामला आणि तिथे प्रचंड वादळात सापडले होते. 8 दिवस बिस्किटांवरती राहून ते लोक सुखरूप परत आले. तर या सगळ्यांचा सत्कार करायचा असं डॉक्टर आचार्यांच्या डोक्यात आलं. मग त्यांनी मला बोलवलं, सचिन यांचा सत्कार करायचा आहे तर आपण काय करू शकतो? म्हटलं दादा 15 मिनिटाचा वेळ द्या. लगेच कागदावर डिझाईन विझाईन काढलं. हां ठीक आहे कर, चालेल. त्या नाटकाचं नाव होतं ऑपरेशन दगड. मग त्याचाही उल्लेख व्हायला पाहिजे म्हणून अक्षरशः रस्त्यावरती फिरून लांबट दगड उचलून आणले. ते दगड तिथे एमसीलने चिटकवले आणि त्याला ढकलणारा एक माणूस हे त्याच्यावर ठेवलं.
बर.
नाटकाचं नावच आहे ऑपरेशन दगड, म्हणून त्याच्यात दगडही वापरलेला आहे. म्हणजे तुम्ही असं नाही म्हणू शकत की तू फक्त पत्रा, लाकूड आणि प्लॅस्टिकच वापर, मी दगडसुद्धा वापरलेले आहे. आता स्मृतिचिन्ह, आपण ज्यावेळेला बाहेर गावी जातो, फॉरेनला वगैरे, इकडनं तिकडनं काहीतरी, आता पॅरिसला गेले तर तुम्ही आयफेल टॉवर आणाल, किंवा दुसरीकडे कुठे गेलात तर तिथलं अंदमानला गेलात तर तुम्हाला शिंपला मिळेल मोठा, त्याच्यावरती कोरीव काम केलेलं मिळेल, तो सुद्धा मोमेंटोच आहे, तेही स्मृतिचिन्हच आहे.
हो.
हे त्याला काहीच बंधन नाही आहे की मोमेंटोमध्ये तुम्ही काय वापरणार. मी एक मोमेंटो केलेला आहे की त्याच्यावरती मार्बल वापरलेलं आहे.
बर.
काहीतरी वेगळं पाहिजे म्हणे मला, मार्बल वापरू म्हणे. मग त्याच्यामध्ये त्यानं पिरॅमिडचं जास्त महत्त्व आहे. मग ते पूर्ण पिरॅमिड तर खूप महाग पडत होतं, तो हेवी पण होत होता, म्हणून नुसता ट्रायंगल दिला आणि त्या ट्रायंगलवरती प्रिंटिंग केलं आहे, स्क्रीन प्रिंटिंग, त्याला लॅकर लावला आणि उभा केलेला आहे. मार्बलही वापरलेलं आहे. मी एकही वस्तू अशी सोडलेली नाही आहे की याच्यावरती मोमेंट होऊ शकत नाही.
सर, ह्या रंजक आणि रोचक प्रवासामध्ये आपण नाट्यक्षेत्राशी देखील निगडीत आहात आणि एक मूळचा हाडाचा कलासक्त आणि कलेला वाहून घेतलेलं असं व्यक्तिमत्व आज आमच्यासमोर बसलेलं आहे. नाट्यप्रवासाबद्दल काय सांगाल?
मी लहानपणापासून, एक तर माझे आजोबा पूर्वी नाटकात कामं करायचे, ते स्त्रीपाठसुद्धा करायचे, त्यामुळे तिथून तो वारसा चालत आलेला आहे आमच्याकडे, माझ्याकडे म्हणूया आपण. आणि माझी आईसुद्धा नाटकात कामं करायची, त्यामुळे तो जास्त आणखीन माझ्या अंगी आलेला आहे. मग शाळेत असताना थोडंफार केलं, थोडंफार कॉलेजमध्ये केलं. कॉलेजनंतर 2 व्यावसायिक नाटकात कामं करायला मिळाली, पण त्याचेही 4च शो झाल्यानंतर मी थांबून गेलो, कारण व्यवसायाकडे दुर्लक्ष व्हायला लागलं होतं. परंतु ते व्यवसाय आता पूर्णपणे समाधानी झाल्यानंतर आता मला कुठल्या तरी कलाक्षेत्राशी निगडीत राहावं म्हणून मी आता परत नाटकामध्ये काम करतो आहे. आत्ताच परवा एक कार्यक्रम झाला, 5 मुलांना एक कॅरेक्टर कमी पडत होतं, त्यांच्यामध्ये मी वाघोबाचा रोल म्हणून मी स्वतः उतरलो. एक आनंद असतो तुम्हाला कुठल्या तरी कलाक्षेत्रात राहून त्याचं हे करणं खूप आनंददायी असतं. आणि नाटक माझं पहिल्यापासून छंद म्हणून होता तो, व्यवसाय म्हणून नाही, छंद म्हणून तोच मी आता कंटिन्यू करायचं ठरवलेलं आहे. त्यामुळे मी आता नाटकातही कामं करतो. आत्ताच जानेवारी महिन्यामध्ये बालनाट्य स्पर्धा झाल्या, राज्य बालनाट्य स्पर्धा, त्याच्यात परीक्षक म्हणूनही जायला मिळालं.
आणि त्यावेळेला तर आणखीन मजा आली की लहान लहान मुलं त्यांची क्रिएटिव्हिटी काय करतात हेही बघायला मिळालं. म्हणजे त्यांनी एक छोटासा जो काय सीन केला होता त्या सीनमध्ये नुसता त्यांनी लहान मुलांनी स्वतःचे शेप बदलले होते, त्याच्यामधनंही स्मृतिचिन्ह तयार होऊ शकतं हे त्यावेळेला लक्षात आलं. मग आता योगासनाचा जर कधी माझ्याकडे मोमेंटो करायला आला तर मी त्या पद्धतीने तो मोमेंटो करायचा हे आत्ता त्यावेळेपासून डोक्यात आहे.
वा, एका कलासाधकाची नजर नेहमी शोधक असते आणि मला याच्यातून काय घेता येईल किंवा माझ्या स्मृतिचिन्हाला याचा कुठे उपयोग होऊ शकेल.
हो,
खूप छान सर. सर, अनेक स्मृतिचिन्ह आपण जन्माला घातली, ही 7-8 लाखापर्यंतची जी आपली जी बाळं आहेत ही सगळी, आणि आपल्या ह्याच्यात एक जीव जडलेला असतो. अनेक अनुभव आपल्या गाठीशी असते, ते निर्विवाद सत्य आहे. परंतु अतिशय रोचक, लक्षात राहिल्यासारखी आठवण एखाद्या स्मृतिचिन्हाशी निगडीत असलेली किंवा एखाद्या सोहळ्याशी निगडीत असलेली की जी आजतागायत आपल्या लक्षात आहे, मनात घर करून आहे.
असे 2-3 प्रसंग आहे, पण मी जैन उद्योग समूहाशी निगडीत असलेला एक नक्की किस्सा सांगेन. मला असं समजा की काल संध्याकाळी फोन आला 7 वाजता की उद्या संध्याकाळी 7 वाजेपर्यंत 80 नग तयार करून पाहिजेत. मला घाम फुटलेला होता, काय करावं, ठीक आहे करून देतो. त्यांनी ट्रेसिंग त्यांच्याकडनं मिळायचे, डिझाईन्स त्यांच्याकडनं मिळायचे, ते त्यांनी मला पाठवले. तर मी त्यावेळेला स्क्रीनचा जमाना होता, डिजिटल नाही, तर मी ते तयार केले, म्हणजे स्क्रीन एक्सपोज करायला घेतले दुकानावर जाऊन. आणि थोड्या वेळाने कंपनीची गाडी आली, त्यांनी शीट्स दिले, मी ते पटापटा कापायला घेतले. आणि रात्री कंपनीचे 2 माणसं खरंच हा काम करतोय का नाही हे बघायलाही आले.
बर.
त्यावेळेपर्यंत माझे शीट कापून झालेले होते तुकडे करून, आणि मी प्रिंटिंगला सुरुवात करणार होतो तेव्हा ते आले. त्यांना खात्री पटली की हे उद्या संध्याकाळी 7पर्यंत नक्कीच मिळतील. ते गेल्यानंतर मी कामाला पटापट सुरुवात केली. रात्रभरातनं फक्त प्रिंटिंग आटपून घेतलं त्याचं. आणि ते झाल्यानंतर कटिंगचं जे काम करायचं होतं, त्याचं तुकडे करायचे होते, तर त्यावेळेला झिक्सॉ मशीन माझ्याकडे नव्हतं, मी दुसरीकडनं ते करून घेत होतो. त्या माणसाला सकाळी जाऊन घरी बोलवून आणलं, पटकन काम करून घेतलं आणि ते वेळेवर कटिंग केले. बरं, पावसाळ्याचे दिवस होते, जुलै महिन्याचे, त्याला काही ठिकाणी रंग वाळत नव्हता, तर ड्रायर मारून मारून आम्ही रंग वाळवले, कटिंग विटिंग करून ते सगळं उभं केलं आणि शार्प 6:45 वाजता जैन हिल्सवरती ते पोचवून दिले. दस्तूरखुद्द भवरलाल जैनांनी मला सांगितलं, बेटा तू जग जिंकशील. तेव्हाच मी ठरवलं आता हा धंदा कंटिन्यू करायचा.
बर.
ही एक मोठी आठवण की माननीय भवरलाल जैनांनी तुमच्या पाठीवर हात ठेवून शाबासकी देणं याच्यासारखं दुसरं कौतुक नाही.
असेच अनेक हात आपल्या पाठीवर पडले असतील, अनेक कौतुकाचे थाप, अनेक गौरवोद्गार आपल्यासमोर आपल्या मागे निघत असतील. काय सांगाल सर, ह्या प्रतिक्रिया, ह्या ऊर्जा आपल्याला काय देतात?
या ऊर्जा तुम्हाला आणखीन पुशअप करतात, पुढे जाण्याचा मार्ग दाखवतात. तुम्ही कधीही एकटे असाल त्यावेळेला या सगळ्या गोष्टी आठवा, तेव्हा तुम्हाला इतका प्रकाश तुमच्या मागे दिसेल की समोरचा अंधार कुठे असेल तर तो मिटून जाईल. एवढंच याच्यातनं सांगू इच्छितो.
सर, व्यवसाय म्हटला की चढ उतार आले, अनेक अडचणी आल्या असतील, अनेक काही असे प्रसंग आले असतील की ज्याच्यातून आपण शिकत असाल किंवा शिकत शिकत पुढे गेला असाल. असे कोणते प्रसंग आपल्या आयुष्यात आले व्यावसायिक जीवनात?
मला दिवाळी कधीच साजरी करता आली नाही.
बरं.
कारण दिवाळीमध्ये व्यवसाय माझा शून्य असायचा. कारण लोक दिवाळी साजरी करतील का कार्यक्रम करतील, त्यामुळे दिवाळीत माझ्याकडे कधीच कार्यक्रम म्हणजे हे नसायचं. बरं, दिवाळीत माणसं माझ्याकडे असल्यामुळे त्यांना वेळच्या वेळी पगार देणं हे महत्त्वाचं होतं. त्यामुळे दिवाळी कधीच साजरी करता नाही आली. परंतु डिसेंबरपासून परत खूप कामं असायची. म्हणजे माझी दिवाळी डिसेंबरमध्ये असायची आणि तसंच मे महिन्यामध्ये सगळ्या शाळा, कॉलेजेस, संस्था आराम करत असतात, कारण एप्रिलमध्ये सगळ्यांना मार्च एंडची कामं पुरी करून पुढचं वर्षभराचं नियोजन करायचं असतं. ते मेमध्ये सुरू होतं, मग जूनमध्ये माझ्याकडे कामाला सुरुवात होते. त्यामुळे लोकं ज्या वेळेला आनंद उत्सव साजरा करतात त्यावेळेला मी घरात बसून असतो, विश्रांती घेतो, कारण आपल्याला पुढे आता मोठी उडी मारायची आहे. या दृष्टीने कायम हेच असतं की मे आणि दिवाळी हे मी आरामात बसलेलो असतो.
बरं. सर, ह्या कलाविष्काराच्या व्यवसायामध्ये आधुनिक तंत्रज्ञान देखील दिवसेंदिवस प्रगत होत आहे. पूर्वीच्या काळी ते इतकं नव्हतं. या आधुनिक तंत्रज्ञानाचा आपण कसा उपयोग करून घेता आणि काय अनुभव आहेत? क्रिएटिव्हिटी कशी जास्तीत जास्त साधता येते का?
याच्यामध्ये गंमत अशी आहे की पूर्वी मला पितळी पत्रा ॲसिडमध्ये घालून इचिंग करावा लागायचा. आता CNC router cutting machine आलेले आहेत. तुम्ही कॉम्प्युटरला फीड करा, तुम्हाला काय पाहिजे, कुठे डीप पाहिजे, कुठे कट करायचं आहे पूर्ण. हे कॉम्प्युटरला एकदा कमांड दिली, मशीनखाली पत्रा टाकला की तेवढा कट होऊन इचिंग होऊनच बाहेर येतो. ते एक प्रोसिजर आता ॲसिडशी खेळणं प्रोसिजर कमी झाली.
बरं.
सेम प्रोसिजर आता ॲक्रेलिकमध्ये पण. पूर्वी आम्हाला ॲक्रेलिक झिक्सॉवर कटिंग करून बफिंग करण्यामध्येच आमची ताकद खर्च व्हायची. आता तुम्हाला डायरेक्ट शेप तुम्हाला CNC कटिंगवरती कट करून मिळतो.
हे आधुनिकता आता होत राहते. त्या आधुनिकतेचा फायदा तुम्ही कसा करून घेताय आणि तुमची क्रिएटिव्हिटी त्याच्यामध्ये काय येते ह्याची आता कसरत करावी लागते.
हं. बरं.
कारण आता पूर्वी आम्ही स्क्रीन प्रिंटिंग करायचो या शीट्सवरती. आता नवीन टेक्नॉलॉजीमध्ये डायरेक्ट तुम्ही शीट्स मशीनवरती ठेवा, तुम्हाला डायरेक्ट मशीनवरनंच त्या शीटवरती प्रिंटिंग करून मिळतं. काय पाहिजे ते पाहिजे, 4 colour, 7 colour, 24 colour त्याच्यामध्ये प्रिंटिंग होऊ शकतं.
हं, हं. बरं.
एवढी अत्याधुनिक मशिनरी आलेली आहे. मग त्याला शेप देऊन कट करायचं, ते मग कसब लागतं परत तुमचं त्याच्यामध्ये.
हं, हं.
कारण दोन्ही मशीनची सांगड घालणं, इकडे तुम्ही फोमशीटवरती प्रिंटिंग करून आणताय, ते जर प्रिंटिंग हललं तर इकडे CNCवरती कटिंग करायला गेल्यानंतर ते मॅच नाही झालं तर तुमचं दोन्हीकडचं नुकसान होतं.
हं, हं, हं.
त्यामुळे दोन्हीची सांगड घालण्याकरता इकडनं आधी सेट करून घ्यायचं, मग इकडे जायचं, ही पद्धत करावी लागते. सगळे लोक चूक काय करतात, आधी प्रिंटिंग करून घेतात मग कटिंगकडे जातात.
हं, हं, हं.
मी उलटा जातो, मी आधी कटिंगकडे जाऊन सेट करून घेतो मग प्रिंटिंगवाल्याकडे जातो.
बरं. सर, ह्या सगळ्या प्रवासामध्ये नवयुवक, नवशिकित तरुण आपल्याकडे शिकायची जिज्ञासा त्यांच्यामध्ये आहे का, की ही कला किंवा हे जर मी शिकलो तर मला पुढे याच्यातून व्यवसायाचं काहीतरी उत्पन्न मिळेल. किती कल आहे ही कला शिकण्याकडे?
ही कला तुम्हाला असं हात धरून शिकवता नाही येणार किंवा कोणी शिकवणारही नाही.
हं.
मी तुम्हाला काहीही शिकवेन, लाख शिकवेन की बाबा रे ह्या असाने तू असा विचार कर, तुम्हाला ते विचारसरणी असेल तर तुम्ही विचार कराल, नाही तर आजकाल काय झालं, रेडीमेड मोमेंटो मिळतात, ते आणायचे, स्टिकर चिटकवायचे, देऊन मोकळं व्हायचं.
हं, हं, हं. बरं.
क्रिएटिव्हिटी जी आहे त्याला जास्त चान्स नाही ठेवत आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
ज्याला क्रिएटिव्ह काम पाहिजे असेल तो अजूनही माझ्याकडनं करून घेतो.
सर, खूप छान, अतिशय सुंदर संवादातून आपण आपला हा जो परंपरेचा वारसा आपण इतके वर्ष झाले चालवत आहात, सजोटीने चालवत आहात, नवीन नवीन प्रयोग या क्षेत्रामध्ये करत आहात. जवळजवळ 7 ते 8 लाख स्मृतिचिन्हचा जन्म आपल्या हातून झाला आहे. ही खरोखरच खूपच विस्मयकारी गोष्ट आहे असं मी म्हणेन. अनेक क्षेत्रातील अनेक संस्थांचे, अनेक मान्यवरांचा आपल्याला यासाठी आपल्याला पाठिंबा मिळालेला आहे, आशीर्वाद मिळालेले आहेत आणि असंच आपण ह्या व्यवसायामध्ये उत्तरोत्तर प्रगती करत राहोत आणि एका कलासाधकाला आपला मार्ग हा निश्चितच मिळत असतो. आपल्या व्यवसायाची अखंडित वृद्धी हो अशी मी प्रार्थना करते, सदिच्छा चिंतिते. आज आपण जळगाव आकाशवाणी केंद्रामध्ये आलात आणि आपला स्मृतिचिन्हांचा प्रवास अतिशय सुंदर स्पंदनांच्या माध्यमातून उलगडून दाखवलात, त्यासाठी जळगाव आकाशवाणी केंद्रातर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.
श्रोते हो, आत्ताच आपण स्मृतिचिन्ह तयार होण्याचा प्रवास याविषयी सचिन चौगुले यांच्याशी वैदेही नाखरे यांनी साधलेला संवाद ऐकलात. कार्यक्रमाचे सादरकर्ते होते विजय भुयार.
श्रोते हो, याचबरोबर स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं हा कार्यक्रम समाप्त करून आपली रजा घेतोय. पुन्हा भेटूया. श्रोते हो नमस्कार. स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं ह्या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, परंपरा.